Enterprises चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, एन पी एस हे सी एस सी सेंटरमधून एन पी एसचं रजिस्ट्रेशन कसं करावं हे आज तुम्हाला मी मी या व्हिडिओमधून सांगणार आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच तुम्हाला नवीन अपडेट्स जे असतील ते अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. मित्रांनो, पाहूया आपण कसं करायचं. आता आपल्याकडे एक पोर्टल आहे सी एस सी पोर्टल, बरोबर. सी एस सी पोर्टलवरती आपण काय करूया, सुरुवातीपासून मी तुम्हाला लॉग इन वगैरे करून दाखवतो. Okay, C S C portal आहे, त्यावरती आपल्याला जायचं आहे लॉग इन वरती. आता इथे तुमचा जो पण युजर I D असेल, युजर I D आणि पासवर्ड तुम्हाला इथे टाकायचा आहे. ओके, हे टाकून आपण काय करतोय, साइन इन करून घेतोय मित्रांनो. तर साइन इन केल्यानंतर साइन इन केल्यानंतर इथे आपल्याला वर सर्च करायचंय एन पी एस. आता एन पी एस सर्च केल्यानंतर इथे नॅशनल पेन्शन स्कीम असं नाव आलंय. आता मी तुम्हाला थोडंसं झूम करून दाखवतो. ओके, नॅशनल पेन्शन स्कीम नाव आलंय, इथे आपल्याला टच करायचं आहे. इथे टच केल्यानंतर मित्रांनो दोन गोष्टी आहेत, कस्टमर रजिस्ट्रेशन, ॲडिशनल कॉन्ट्रीब्युशन आणि पेन्शन कॅल्क्युलेटर. तर यापैकी मित्रांनो सुरुवातीला आपण इथे पेन्शन कॅल्क्युलेटर पण करू शकता, पेन्शन कॅल्क्युलेट करू शकता. जसं की तुम्हाला इथे डेट ऑफ बर्थ आहे, तुम्ही जी पण डेट ऑफ बर्थ सिलेक्ट करताय, आता इथे नाईन्टी सेवन मे सेव्हन्टीन जे पण असेल ते डेट ऑफ बर्थ आपण केले. महिन्याला आपल्याला करायचे पाचशे रुपये कमीत कमी. ओके, कमीत कमी पाचशेच करू शकतो आपण. हा जो एरो एरो आहे हा एरो आपल्याला इथे न्यायचा आहे सुरुवातीला, म्हणजे साठ वयापर्यंत आपण काय करणार आहे, पाचशे रुपये पर महिना आपल्याला देणार आहेत आपण. यानंतर my expectation of return on investment हे तुम्ही इकडे तिकडे करू शकता, कमी जास्त करू शकता, आपण दहाच ठेवूया ते. यानंतर I would like to purchase annuity for, म्हणजे आपल्याला चाळीस टक्क्यावरती ॲन्युटी ही चाळीस टक्क्यावरतीच ठेवायची आणि हे जे ॲन्युटी रेट ऑफ आहे तो सहा टक्के कमीत कमी आपण ठेवू शकतो. तर इथे बघा, आपले हे झाल्यानंतर आपलं टोटल इन्व्हेस्टमेंट होते मित्रांनो दोन लाख चार हजार. त्यामधून आपले तयार अमाऊंट होते किती, एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष दस लक्ष, म्हणजे सतरा लाख रुपये तुमचे तयार होतात मित्रांनो. त्यात तुमचा दोन हजार शेअर आपण दोन लाख चार हजार शेअर मायनस केला तर आपल्याला पंधरा लाख बावीस हजार नऊशे अडुसष्ट रुपये जे आहेत ते तुम्हाला तुमच्याकडे भेटणार आहेत, बरोबर. आणि हे जे उरलेले अमाऊंट आहे मित्रांनो, याच्यामध्ये बघा खाली लमसम व्हॅल्यू आणि ॲन्युटी, तर दहा लाख सॉरी दहा नाही एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष दस लक्ष दहा लाख छत्तीस हजार एकशे एक्क्याऐंशी रुपये तुम्हाला डायरेक्टली भेटणार आहे. आणि जी बाकीची अमाऊंट आहे ती तुम्हाला भेटणार आहे मित्रांनो कशी, टप्प्याटप्प्याने, म्हणजे महिन्याच्या हिशोबाने तुम्हाला महिन्याला येणार तीन हजार चारशे चोपन्न रुपये तुम्हाला येणार आहे. तर मित्रांनो आपण सुरू करूया रजिस्ट्रेशन कसं करायचं. इथे आपण करतोय कस्टमर रजिस्ट्रेशन. इथे आपल्याला करायचंय कार्वी सिलेक्ट करायचंय मित्रांनो. कार्वी सिलेक्ट केल्यानंतर हेल्प बाय डीएम करतोय आपण, हेल्प बाय डीएम करतोय. इथे तुमच्या जे पण डीएम चे नाव असेल ते डीएम टाकू शकता आणि इथे आपल्याला जे सबस्क्राईब करायचे ज्यांचं करायचंय त्यांचं आपण आपण इथे पॅन कार्ड टाकू शकतो मित्रांनो.
Name as per PAN card, नंतर मोबाईल नंबर विचारतोय मित्रांनो, पॅन नंबर जो आहे तो विचारतोय, तर डेट ऑफ बर्थ जे असेल ती विचारतंय ते टाकायचे. मेल I D आपल्याला टाकायचा आहे मित्रांनो, जो असेल आपला मेल I D तो आपल्याला टाकायचा आहे. आणि इथे ॲक्सेप्ट करून आता इथे इंडिव्हिज्युअल आणि रेसिडेंट इंडियन या दोन्ही गोष्टी आपल्याला तिथे ठेवायच्या आहेत तशाच. ओके, ॲक्सेप्ट करून आपल्याला कंटिन्यू करायचं आहे. तर मित्रांनो हे माहिती टाकून घेतोय मी, हा व्हिडिओ तोपर्यंत स्टॉप करतोय because of जे एक प्रायव्हेट सिक्युरिटी रिझनसाठी. तर मित्रांनो हे नाव बघा, इथं पॅन कार्डवरती पॅन कार्डवर जे नाव आहे ते टाकायचं आहे, मोबाईल नंबर टाकायचा आहे, पॅन कार्ड नंबर टाकायचा आहे, जन्मतारीख सिलेक्ट करायची, ईमेल I D टाकायची आहे आणि कंटिन्यू करायचं आहे. आता कंटिन्यू केल्यानंतर काय येईल ते तुम्हाला मी दाखवतो. तिथे कंटिन्यू केल्यानंतर जो नंबर टाकला होता त्या नंबरवरती तुम्हाला एक O T P O T P तुम्हाला इथे टाकायचा आहे मित्रांनो. ओ टी पी तुम्ही टाकून घेऊ शकता, जो आलाय तो ओ टी पी तुम्ही इथे टाकून घेऊ शकता आणि व्हेरीफाय ओ टी पी करू शकता. व्हेरीफाय ओ टी पी केलं मित्रांनो. आता इथे इथून पुढे जे आहे ते के वाय सी डिटेल्स वगैरे ते विचारलं जात आहे, बरोबर. आता हां ओके, इथे बघा आलंय register with online Aadhaar permanent account number C K Y C, right. तर C K Y C already झालेले आहे, आपण करूया सेव्ह अँड प्रोसीड किंवा पॅन नंबरनुसार पण आपण करू शकता. बघा इथे prerequisite for opening of N P S account by using PAN, यासाठी काय काय लागेल, पॅन कार्डची scan copy, photograph, cancel photo cancel cheque copy or bank passbook or bank certificate, signature scan copy, या सर्व गोष्टी तुम्हाला लागतील मित्रांनो. जे सुरुवातीच आहे पासबुक लागेल, दुसरा फोटो लागेल, तिसरी सही लागेल आणि चौथं मित्रांनो लागेल पॅन कार्डची स्कॅन कॉपी, बरोबर. जर आपण इथे करतोय ऑनलाईन आधारच्या इथे आपण सेव्ह अँड प्रोसीड करून कंटिन्यू करू शकतो. मित्रांनो इथे आधार नंबर विचारला जाईल तुम्हाला, तुम्हाला इथे आधार नंबर इथे जे पण इंटर इन टेक्स्ट बिलो आहे ते टाकायचे आणि नेक्स्ट करायचं आहे, बरोबर. आपण काय करूया, रिटर्न टू ऑफलाईन हे आपण जेव्हा करतो, येस केलं आपण तर सेम आपल्याला के वाय सी डिटेलवरती आलेलं आहे. तर मित्रांनो त्याच्यानंतर काय करायचे ते तुम्हाला सांगतो. टच, बरोबर. ऑनलाईन आधारवरती जेव्हा आपण टच करतो इथे आपल्याला आधार नंबर विचारला जाईल, तर आपल्याला आधार नंबर टाकून घ्यायचा आहे आणि जे खालचे आकडे आहेत ते तुम्हाला टाकायचे आहेत. तर हे सगळं टाकल्यानंतर मित्रांनो आता आधार नंबर टाकून घेतोय मी. नेक्स्ट केल्यानंतर तुमच्या जो पण नंबर लिंक असेल आधारला त्यावरती एक ओ टी पी येईल, त्यावरती जो ओ टी पी येईल तो ओ टी पी तुम्हाला काय करायचा आहे, टाकायचा आहे.
आपण केलं कंटिन्यू. आता जेव्हा कंटिन्यू करतोय मित्रांनो, इथे नो thanks करूया. सिक्युरिटी पिन जो पण तुमच्या डिजी लॉकरला सिक्युरिटी पिन टाकलेला असेल तुम्ही ते तुम्ही टाकू शकता. आणि जर नसेल तुम्हाला माहिती तो तर तुम्ही डायरेक्टली फॉरगॉट सिक्युरिटी पिन पण तुम्ही करू शकता. आता मी इथे कंटिन्यू केलं मित्रांनो, बरोबर, ते ऑलरेडी सर्व गोष्टी आल्यात. आपण ऑलो करतोय. तर ऑलो केल्यानंतर मित्रांनो जी पुढची प्रोसेस आहे, ओके, इथे आपल्याला ऑनलाईन आधारच्या हिशोबाने पूर्ण नाव आलेलं आहे. आपण करूया इथे सेव्ह आणि प्रोसीड वरती क्लिक. तर जेव्हा सेव्ह आणि प्रोसीड वरती जेव्हा आपण क्लिक करतोय, इथे बघा पूर्ण डिटेल तुम्हाला विचारले जातात. रेसिडेंट इंडियन आहे, पॅन नंबर आलेला आहे मित्रांनो आपला, मेल I D आलेला आहे, जेंडर काय आहे ते आलेलं आहे, सॅल्युटेशन इथे काय करायचंय, श्री, श्री कधी जेव्हा मुलगा असेल तेव्हा, व्यक्ती असेल, माणूस असेल तेव्हा, एस एम टी करायचे जेव्हा लेडीज असतील तेव्हा, आणि कुमारी करायचे मित्रांनो जेव्हा एखादी व्यक्ती वयाने कमी आहे तेव्हा. तर आपण इथं श्री करूया. डेट ऑफ बर्थ ऑलरेडी आलेली आहे. कंट्री ऑफ बर्थ इंडिया असणार आहे मित्रांनो. प्लेस ऑफ बर्थ जे पण असेल ते आपण टाकतोय. ओके, जे असेल ते टाकतोय. Name to be printed on PAN card, father's name, mother's name. तर फादर नेम आपण करूया, मदर नेम इथे टाकू शकतो, तुम्हाला टाकायचे असेल तर तुम्ही टाकू शकता मित्रांनो. Okay, marital status, married, unmarried, married असेल तर मॅरिड. स्पाऊसचं नाव टाकायचं आहे मित्रांनो इथे. स्पाऊस म्हणजे काय असणार आहे, अं, तुमच्या मिसेस, त्यांचं नाव टाकायचं, बायकोचं नाव टाकायचं इथे आपल्याला. इथे ऑक्युपेशन डिटेल जे आहेत, public sector, private, professional, self employed जे पण असेल ते तुम्हाला इथे टाकायचं आहे. इथे मी सेल्फ एम्प्लॉइड टाकून सेव्ह अँड प्रोसीड वरती क्लिक करतोय. ओके, सेव्ह अँड प्रोसीड केलं आपण मित्रांनो. I am tax resident of India, yes. U S person no, बरोबर तसंच ठेवायचंय. ओके, इथे ऑलरेडी डिटेल आल्या आहेत मित्रांनो. इंडिया जो ॲड्रेस आहे तो ॲड्रेस आलेला आहे, पिनकोड वगैरे सर्व गोष्टी तुम्हाला इथे आलेल्या आहेत. इथे परत सेव्ह अँड प्रोसीड आपण करू शकतो. आता सेव्ह अँड प्रोसीड केल्यानंतर मित्रांनो select account type, tier one, okay, tier one, tier two. आता इथं काय टायर वन मध्ये इंडिव्हिज्युअल पेन्शन अकाउंट असणार आहे मित्रांनो. Withdrawal as per rules and regulation, minimum आपण पाचशे रुपये करू शकतो. मिनिमम कॉन्ट्रीब्युशन पर इयर हजार रुपये आहे मित्रांनो. टॅक्स बेनिफिट्स आर अवेलेबल आहेत. तर टायर वनचं आपण करूया सेव्ह आणि प्रोसीड. तर साय ओके, टायर वन मध्ये तुम्हाला I F C code विचारतोय मित्रांनो, जे अकाउंट नंबर वगैरे असेल ते अकाउंट नंबर तुम्हाला तिथे टाकायचा आहे. तर प्रॉपर अकाउंट नंबर टाकून घ्या, म्हणजेच तुम्हाला नंतर प्रॉब्लेम यायला नको. आपण अकाउंट नंबर टाकून घेतोय मित्रांनो. अकाउंट नंबर टाकण्यासाठी जो I F S C code वगैरे असेल त्या सर्व गोष्टी तुम्हाला तिथे टाकून घ्यायच्या आहे. तर मी व्हिडिओ तोपर्यंत स्टॉप करतोय because of security reason. तर तुम्ही पुढच्या गोष्टी तुम्ही मी तुम्हाला सेव्ह अँड प्रोसीड केल्यानंतर दिसतील.
तर नेक्स्ट नंतर तुम्हाला इथे विचारलं जातं नॉमिनी डिटेल्स, बरोबर. तुम्हाला जे पण असतील ते नॉमिनी डिटेल्स तुम्ही टाकू शकता इथे. फादर आहे, मदर आहे, स्पाऊस आहे, सन आहे, डॉटर आहे, daughter in law, grandson, granddaughter, ज्यांना पण करायचे ते तुम्ही त्यांनी करू शकता. आता इथे स्पाऊस आहे तर मी स्पाऊस करून घेतोय मित्रांनो. इथे पूर्ण नाव टाकतोय. नाव टाकल्यानंतर वय टाकायचंय, शेअर किती पर्सेंट त्यांना द्यायचं आहे, डेट ऑफ बर्थ द्यायचे, गार्डियन नेम असेल तर गार्डियन नेम टाकायची गरज नाहीये, वय कमी असेलच तरच गार्डियन नेम तुम्हाला टाकावं लागतं. तर ह्या गोष्टी मी टाकून घेतोय मित्रांनो. इथं आता डेट ऑफ बर्थ जी असेल, आता मी डेट ऑफ बर्थ इथे सिलेक्ट करतोय. डेट ऑफ बर्थ जी असेल ती आपण सिलेक्ट करायची आहे. फादरला करायचं असेल तर फादरचं नाव करू शकतो, मदरचं करू शकतो, स्पाऊसचं करायचं स्पाऊसचं नाव करू शकतो. मुलगा असेल तुम्हाला तर मुलगा, मुलगी, जावई, डॉटर इन लॉ, सून, नंतर तुमचा नातू असेल नातू करू शकतो, आणि ग्रँड डॉटर आहे की नात असेल तर नात पण करू शकतो मित्रांनो. तर मी ते डिटेल टाकून घेतोय. आहेत ते सेव्ह केलेले आहेत. ते सेव्ह केल्यानंतर मित्रांनो इथे कॉन्ट्रीब्युशन अमाऊंट किती करायची ते तुम्ही करू शकता. तर मिनिमम कमीत कमी तुम्हाला पाचशे करायची आहे, पाचशे केले मी, बरोबर. यानंतर इथे पेन्शन फंड्स यामध्ये तुम्हाला काय सिलेक्ट करायचे, कोणाकडून पेन्शन पाहिजे त्या वगैरे गोष्टी तुम्ही करू शकता. म्हणजे तुम्हाला पेन्शनचं कोणतं सिलेक्ट करायचं आहे ते तुम्ही तुमच्या हिशोबाने सिलेक्ट करू शकता मित्रांनो, राईट. इन्व्हेस्टमेंट ऑप्शन ऑटो ठेवायचं आहे. नंतर type of life cycle fund, equity, corps, moderate जे असेल ते ठेवायचं, कंटिन्यू करायचं आणि सेव्ह आणि प्रोसीड करायचं आहे. ऑप्शन सिलेक्ट करतोय, जे पण असेल ते तुम्हाला सिलेक्ट करू शकता इथे. यानंतर इथे ऑटो ठेवायचे, हे ॲग्रेसिव्ह करू आपण, बरोबर. इक्विटी किती असेल, क्रॉप बॉन्ड्स, गव्हर्नमेंट सेक्टर वगैरे सर्व गोष्टी सेव्ह अँड प्रोसीड आपण करतोय. आता सेव्ह अँड प्रोसीड केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला डॉक्युमेंट्स विचारतंय, काय सिग्नेचर आपल्याला अपलोड करायची आहे. तर आपण अपलोड फाईलमध्ये जायचंय. आपला एखाद्या सहीचा नमुना जो असेल तो तुम्हाला नमुना, सहीचा नमुना जो आहे तो तुम्हाला ऑलरेडी फोटो पाठवून घ्यायचा आहे मित्रांनो, लॅपटॉपमध्ये किंवा तुमचं ज्याच्यामध्ये पण तुम्ही फॉर्म भरताय त्यामध्ये. तर मित्रांनो इथे मी सहीचा नमुना आता माझ्याकडे नाही अवेलेबल, तर मी तुम्हाला सहीचा नमुना जो पण असेल तो आपल्याला तिथे अपलोड करायचा आहे, बरोबर. आणि सहीचं सही किती पाहिजे मित्रांनो, एक तर दोन signature should be in J P G format, म्हणजे फोटो पाहिजे आणि फोटो जो आहे फाईल साईज त्याची दोन के बी ते दोन एम बी पर्यंतच पाहिजे मित्रांनो. दुसरी गोष्ट, signature should be on white backboard background, म्हणजे पूर्ण प्लेन का पांढऱ्या कागदावरती तुम्हाला सही घ्यायची आहे.
Black pen should be use for signature, म्हणजे काळा पेन तुम्हाला सहीसाठी वापरायचा आहे मित्रांनो. आणि signature should not contain additional text or images, म्हणजे बाकीचे जे टेक्स्ट वगैरे इमेज असतील ते तुम्हाला सहीमध्ये दिसले नाही पाहिजे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण एक सही करून घ्यायची आणि ती सही तुम्हाला तुम्हाला तिथे अपलोड करायची आहे. तर तुम्ही एकदम पूर्ण प्लेन कागद घेऊ शकता आणि पूर्ण प्लेन कागदावरती सही करून ती अपलोड करू शकता मित्रांनो. चा नमुना आपण अपलोड करत आहोत. Okay, file name length exceeded or incorrect file name. Maximum length of file name is thirty characters, minimum two characters. File name should not contain any special character other than. Okay, तर आपलं काय झालं मित्रांनो बघा, ते आपण फाईलला नाव जे दिलंय साईन टू दिलंय, राईट. आपल्याला काय करायचंय, A T K S I G N, फक्त असं नाव द्यायचे, नंबर वगैरे आपल्याला तिथे द्यायचा नाहीये. ओके, आता मी ते सिलेक्ट करतोय, अपलोड फाईल करतोय मित्रांनो. अपलोड फाईलवरती जाऊन इथे आपण काय करतोय, ओपन करतोय. तर सेम नाव येते, file name is exceeded over connect incorrect file name, maximum length file is thirty characters, minimum two. Okay, तर आपण काय करूया, ते व्यवस्थित करून घेऊया. अपलोड झालेली आहे, तर आपण करूया सेव्ह आणि प्रोसीडवरती क्लिक. आता सेव्ह आणि प्रोसीडवरती जेव्हा आपण करतोय मित्रांनो, तर इथे काय आहे, प्राण किट सिलेक्शन, म्हणजे तुम्हाला किट जी आहे ती कशी पाहिजे त्या हिशोबाने. E PAN send via email, preferred language on PAN card English केलं आपण. इथं फिजिकल करायचं तर फिजिकल करू शकता आणि ईमेल पण करू शकता मित्रांनो, बरोबर. आता benefits of e PAN kit काय आहे, it is an economical mode of dispatch, म्हणजे काय की इकॉनॉमिकल मोड आहे. K C R A charges only rupees four, म्हणजे तुम्हाला अकाउंट ओपनिंगसाठी किती चार रुपये लागतात फक्त. आणि जर तुम्ही ई पॅन ई प्राण किट करताय तर तुम्हाला एकोणचाळीस पॉईंट छत्तीस हे चार्ज तुम्हाला तुम्हाला अकाउंट ओपनिंगला लागणार आहे, बरोबर. कशासाठी, फिजिकलसाठी. आणि चार रुपये कशासाठी लागताय, फक्त तुम्हाला ई पॅनसाठी, ओके, ई प्राणसाठी. Email is much faster than the written postal communication, बरोबर. मेलचं सिलेक्ट करायचं म्हणजे तुमच्या मेल I वरती इन्स्टंट तुम्हाला त्या गोष्टी भेटून राहतील आणि ते तुम्हाला इथे काही डॅमेज वगैरे होणार नाहीये, या सर्व गोष्टी तुम्हाला दिलं जात आहे. आणि शेवटचं आहे, you can receive the e PAN kit and save it on computers. कधी, जेव्हा तुम्ही ई प्राण करताय तेव्हा. आपण करूया ई प्राणवरती क्लिक आणि प्रोसीड. आता प्रोसीडवरती जेव्हा करतोय ते भाषा तुम्हाला जी पाहिजे ती करू शकत होते तुम्ही मित्रांनो. ओके, या सर्व गोष्टी आल्या, समरी आले, हे समरी पूर्ण व्यवस्थित पाहून घ्यायचे मित्रांनो तुम्हाला आणि हे कन्फर्म करायचं आहे. आता कन्फर्म केल्यानंतर हे बघा, आपण कन्फर्म करतोय मित्रांनो. कन्फर्म केल्यानंतर तुम्हाला जो पण मेल I D दिला होता तुम्ही त्या मेल I D वरती तुम्हाला काय एक ओ टी पी गेलेला आहे, तो ओ टी पी तुम्हाला तिथे टाकायचा आहे. आता O T P mail I D तो तुम्ही दिला होता तो मेल I D वरती तुम्ही चेक करायचं तुम्हाला की ओ टी पी काय आला आहे का नाही आला आहे. ओके,
तुम्हाला के सी आर ए या नावाने ओ टी पी येईल मित्रांनो. ओके, तो ओ टी पी आलेला आहे मला, तो ओ टी पी मी तिथे टाकून घेत आहे
आणि इथे सबमिट करत आहे. सबमिट करतोय मित्रांनो. सबमिट केल्यानंतर सबमिट केल्यानंतर तुम्हाला पेमेंटचा ऑप्शन येतोय की तुम्हाला पाचशे रुपये जे पेड करायचे आहेत त्याचा ऑप्शन येतोय मित्रांनो. Okay, pay authorise, please select declaration to read declaration, please click here. म्हणजे काय की जे डिक्लेरेशन असणार आहे ते तुम्हाला इथं पाहण्यासाठी तुम्ही इथं क्लिक here वरती करू शकता. I hereby declare that I am a the bonafide subscriber of N P S. म्हणजे काय की तुम्ही तुमच्या हिशोबाने तुम्ही पेमेंट करताय हे तुम त्यांनी विचारताय. इथे त्याच्यावरती क्लिक करा, याच्यावरती पण क्लिक करा आणि सेव्ह आणि प्रोसीडवरती आपण क्लिक करू शकतो. आता सेव्ह आणि प्रोसीडवरती जेव्हा क्लिक करताय मित्रांनो, इथं आलंय इनसफिशियंट वॉलेट बॅलन्स. म्हणजे तुम्हाला काय करायचे, सी एस सीचं जे वॉलेट आहे त्यामध्ये आधी पैसे ऍड करून घ्यायचे आहेत मित्रांनो, आणि त्यानंतर तुम्ही प्रोसीड करू शकता. बरोबर. इथे आलं, आपण काय करूया, हे रिफ्रेश करूया किंवा बॅक घेऊया. ओके, बॅक घेतलं आपण, तोपर्यंत आपण मी काय करतोय, पेमेंट करून घेतोय आणि नंतर प्रोसीड करताना कसा ऑप्शन येईल ते तुम्हाला मी दाखवतो. अकाउंटवरती आपण इथं करूया सेव्ह आणि प्रोसीड. आता सेव्ह आणि प्रोसीड जेव्हा करतो आपण डायरेक्टली पेमेंटच्या गेटवेवरती जाऊया. तो पण तुमचा सी एस सीचा पासवर्ड असेल तो सी एस सीचा पासवर्ड तुम्हाला तिथे टाकायचा आहे आणि तुम्हाला पे करायची आहे ना. बरोबर. तुम्ही अमाऊंट पे केले. अमाऊंट पे केल्यानंतर मित्रांनो पुढची प्रोसेस काय असेल ते तुम्हाला दाखवतो. एक दोन मिनिटाचा वेट करूया. ओके, इथं आले नॅशनल पेन्शन सिस्टीम, पूर्ण तुम्हाला प्राण नंबर वगैरे सर्व गोष्टी आल्यात. बरोबर. वन टाइम रजिस्ट्रेशन चार्जेस गेलेत, अमाऊंट इन्व्हेस्टेड गेले, सर्व गोष्टी तुम्हाला इथे आलेल्या आहेत. बरोबर. इथे करायचे प्रिंट रिसिप्ट. तर प्रिंट रिसिप्ट जेव्हा आपण करतो ते आपण save as P D F ठेवू शकतो मित्रांनो. तुम्हाला जिथं पण सेव्ह करायचे तिथं तुम्ही ही रिसिप्ट ठेवू शकता. बरोबर. इथे मी नाव टाकतोय, जे पण कस्टमरचं नाव असेल त्या हिशोबाने प्रिंट तुम्हाला रिसिप्ट करून ठेवायची आहे. बरोबर. सेव्ह केली आपण, राईट. यानंतर ट्रान्झॅक्शन सक्सेस झालेला आहे मित्रांनो. बरोबर. आता कस्टमरचा प्राण जो आहे तो प्राण आलेला आहे, कस्टमर नाव आलेलं आहे, या सर्व गोष्टी तुम्हाला इथे दिलेल्या आहेत. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही यामधून काय करू शकता, सी एस सी मधून तुम्ही तुमचं जे प्रा प्राण आहे किंवा जे एन पी एस सिस्टीम आहे त्या एन पी एस सिस्टीमसाठी तुम्ही एन पी एसचं जे नॅशनल पेन्शन स्कीम आहे मित्रांनो, नॅशनल पेन्शन स्कीमसाठी तुम्ही फॉर्म भरू शकता मित्रांनो. बरोबर. अशा प्रकारे आपण फॉर्म भरलेला आहे. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ जे आहेत ते अपडेट्स मिळवण्यासाठी Sonai Enterprises चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. म्हणजेच तुम्हाला नवीन नवीन अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद. एंटरप्राइजेस.